26 जुलैला संध्याकाळी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 15 ते 20 गाड्या एकमेकांवर आदळून भीषण अपघात झाला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या मुंबई लेनवर खोपोली एक्झिटच्या पुढे टोल नाक्याजवळच्या ब्रिजखाली हा अपघात झाला. एक्सप्रेसवेवरून एक कंटेनर 4:30च्या सुमारास मुंबईच्या दिशेने येत होता. त्याच वेळेस या कंटेनरचे ब्रेक फेल झाले आणि या कंटेनरने पुढच्या गाड्यांना धडक दिली, ज्यामुळे हा साखळी अपघात झाला, ज्याचे काही फोटोज आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या अपघातात एका महिलेचा मृत्यू तर 21 जण जखमी झाल्याची माहिती समोर येत असून जखमींमध्ये मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्तींच्या पत्नीचाही समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून दररोज 1.5 ते 2 लाख गाड्या जातात. त्यात शनिवार असल्यामुळे लोणावळ्याला जाणारे पर्यटक आणि मुंबईला परतणारे लोक यामुळे हा एक्सप्रेसवे आणखीनच भरलेला होता. झालेल्या अपघातानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली असून पोलिसांकडून बचाव कार्य आणि वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.